असे काय करून राहिले कडे आज वावरामध्ये? लवकर घरी नाही आले, एवढा उशीर झाला तरी. एवढ्या वाडकोपर्यंत वावरात राहते का कोणी? लवकर घरी येऊन जावं होतं का? पोरीचं टेन्शन आलं का काय तर बसले आहे वावरात एकटे जाऊन तर? हा, तसे घरी तर दाखवतेत का टेन्शन नाही, आणि तिकडे एकटे एकटे टेन्शन घेत असन. आता कसं होईन बापा मा पोरीचं, कसं नाही काय होते तिचं? सगळं बरोबरच आहे. जेवले नाही, चहाही पिऊन नाही गेले, संध्याकाळी चालले गेले तसेच. फोन लावून पाहतो आता काय करून राहिले वावरात तर एवढ्या टाइम पर्यंत. पहा आता मी फोनच लावत होती तुम्हाला. आता काय करत होते एवढ्या वेळपर्यंत वावरामध्ये? एवढ्या रातपर्यंत वावरात राहत असते का कोणी? हा, जंगला पहाडात काय करत होते एवढ्या वेळपर्यंत? भूक नाही लागली काय? चहा पिऊन नाही गेले होते, संध्याकाळी तसेच गेले होते वावरात. हा, लवकर येवा घरी तर. मी वाट पाहून राहिली कधीची, आता फोन लावतच होती तुम्हाला आता.
अरे कमला, काही नाही, आपल्या वावरात नव्हतो मी, रामदास भाऊ संग होतो. रामदास भाऊ वावरातच होता, मी तिथंच होतो. तिकडे तो रामलाल भाऊ बी होता, आम्ही तिघही एकाच ठिकाणी होतो.
एवढ्या वेळपर्यंत रामदास भाऊ वावरात राहते काय? कायच्यासाठी वावरात होते बापा ते एवढ्या वेळपर्यंत? आणि त्याच्याबरोबर तुम्ही बी काय पार्टी गिर्टी करायला गेलते का? पार्टी करायला गेलते काय? आता नवीन साल तर येवाच आहे, आतापासूनच पार्ट्या लागल्या का तुमच्या? इथं पोरगी येऊन बसली, जवाई घेवाले आले, जात नाही म्हणलं, पोरीनं पाठवलं, पोरीला पाठवलं नाही, पोरगी जात नाही म्हणते, आणि तुम्हाला पार्ट्या सुटून राहिल्या ना. मी म्हणतो का माणसाला टेन्शन आहे काय बापा? माणसाले एकटा जाऊन बसला वावरात. हा, तुम्ही तर पार्ट्या करायला हिंडून राहिले.
सोचून समजून बोलत जाय कमला, महापोरीची काळजी मले बी आहे, तिची चिंता मले बी आहे, काय होते काय नाही मले चिंता आहेच. हा, पार्ट्या करायला फिरून नाही राहिलो मी, मी वावरतच होतो. रामदास भाऊ वावरत होता, रामदास भाऊन आवाज दिला, तिकडून रामलाल भाऊ बी आले, म्हणून आम्ही तिघ जण बसलो एका ठिकाणी. रामदास भाऊचा कापूस आहे वावरात, म्हणून रामदास भाऊ जरासा टाईमपर्यंत वावरात थांबते. कापूस निघाला तर वावरातच ठेवला त्यानं, घरी आणला नाही, म्हणून रामदास भाऊ जरासा थांबते तिथं, तर त्याच्याबरोबर आम्ही बी थांबलो होतो दोघं जण. पार्ट्याची गोष्ट कुठून आली इथं आता? पार्टीची तर आम्ही गोष्टही नाही केली.
असं काय कापूस काऊन ते वावरातच ठेवला बेटा, घरी कोण नाही आणला?
आता एक खट्टे जास्त थोडासा झालं तर अर्धा क्विंटल झाला म्हणजे आनंद म्हणे, तोपर्यंत वावरातच ठेवतो असं त्याचं म्हणणं झालं. अरे युवायाचा फोन, युवाई काय म्हणते रे बुवा आता?
कोणते युवाई व? कोणत्या युवायाचा फोन होय?
मनीषाच्या सासऱ्याचा फोन वय बा, काय म्हणते आणि काय नाही आता तर.
हा गेले ना जवाई बापू गेले ना आता घरी, तर जवायानं सांगितलं असं मी सोडचिठ्ठीचं बोलून आलो म्हणून, तर म्हणून आता तिच्या सासऱ्यानं फोन केला. बरोबर आहे, राहू द्या, उचलूच नका. जसं जवाई करते तसं करू द्या त्याइले त्याच्या मतानं. मायबाप समजावतेत हा, आणि मग पोरग जे मनात आलं तेच करते आखरी.
नाही कमला थांब, बोलू दे मले, बोलतो मी काय म्हणते काय नाही तर. एवढ्याशा गोष्टीसाठी पोरीचं घर उजाडणं काही बरोबर गोष्ट नाही आहे, काही एवढा त्रास नाही आहे आपल्या पोरीले, समजले? हा चुप राह जराशी, बोलू दे मले काय म्हणते काय नाही.
बोला बापा, उचला ना मग, उचला पटकन, कटून जाईन.
हॅलो, हा हिवाई बोला बोला. हो बा सरपंच भाऊ, हिवाई बोलतो बा बोलतो. तुम्हाला तर पुरसत नाही बापा, आम्हाला फोन करायची, आम्हाला पुरसत काढायला लागते तुमच्या संग बोलाले. तसं काही नाही भाऊ, तसं काही नाही. आता कामानिमित्त फोन केला तर चालते, तर काम पडलं तर करा असं. तर बोला बोला बोला. हेच होतं बोलाचं, हेच होतं, दुसरं काही नाही. अर्जुन आला होता मनीषाला घेवाले, सुनबाईले घेवाले, सुनबाई आल्या नाही, येवाचं होतं सुनबाईनं. आता कसं आहे हिवाई, आता थोडीशी रागात आहे मनीषा, रागात आहे. तर जवळ आहे ना, आताच नाही येवाले पाहिजे होतं. थोडंसं 15-20 दिवसानं येते का नाही, 15-20-25 दिवसानं, तर थोडासा राग शांत होऊन जाते. थोडीशी इथे गरम गरम आहे, राग आहे, म्हणून आता तिचं मन नाही, मन इटलं तिचं, त्याच्यानं ते येत नाही म्हणते. तसं काही जवळ एकदम बोलले बा, मग आता सांगतो तुम्हाला, तुम्ही फोन केला तर जवळ बोलली एकदम, हा घटस्फोटाची नोटीसच पाठवतो म्हणे. हे जवळचं बोलणं काही मला ठीक नाही वाटलं बा एकदम. आता तिचा राग आहे, राग शांत होईन तर ते मानणार, पण जवळचं बोलणं नाही पटलं बा आपल्याला एकदम. सोडचिठ्ठीचा कागदच पाठवतो असे बोलून गेले बा जवळ. हो तेच तेच ही बाई सरपंच भाऊ, तेच मी बोललो महापोराले एकदम कसा तू सोडचिठ्ठीचा कागद पाठवतो म्हटलं बा. तर तेच आम्ही फाळा निवाडा कराले, सुनबाईले समजावाले, आम्ही दोघं, तुमची बहीण येईन आणि मी आणि अर्जुन, आम्ही तिघं मायलेक उद्या येऊन राहिलो तुमच्या इकडे. सुनबाईले समजावाले आणि सुनबाईले घेवाले. उद्या उद्या येऊन राहिले का? हो सरपंच भाऊ उद्या आहेत ना तुम्ही घरी? बा तुम्ही घरी राहायचा, तुम्ही घरी राहणार नाही म्हणून मी फोन करून पहिलेच सांगून राहिलो रात्रीच. उद्या आम्ही येऊन राहिलो तिथं. उद्या येऊन राहिलो, काय होते काय नाही आपण गोष्ट काढू, गोष्टीतून तोड काढू, सगळं ठीक होईल. एकदम असं नातं तोडणं बरोबर नाही आहे थोड्याशासाठी. मी समजावलं अर्जुनले, तुम्ही बी मनीषाले समजावून सांगा जरासं. एकदम सरपंच भाऊ हे पहा, एकदम लेकराच्याच मनानं घेणं बरोबर नाही आहे. गरम रक्त राहते, लेकरं कसाही निर्णय घेतेत. हा शेवटी गुलबा बुलबीचा खेळ नाही लग्न म्हणजे. हा अतूट नातं राहते ते, जिंदगी भराचं नातं राहते, एकदम असं तुटत नसते, तोडणं बरोबर नाही. तर आम्ही उद्या येऊन राहिलो. घरी राहायचा. बरं बरं ठीक आहे, या या मग. हो आम्ही उद्या घरीच आहो आम्ही, या. ठीक आहे भाऊ, ठीक आहे, पाहू आता कसं काय होते तर. आता या मग, आले का बोलू मग. हो सरपंच भाऊ, युवाई चला ठेवतो मग, पोचतो उद्या मग. हो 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 पोचा हो.
उद्या येतो म्हणते मनीषाचे सासरे?
हो कमला, मनीषाचा सासरा, मनीषाची सासू जवळ बी, ते तिघही जण उद्या येतो असे म्हणून राहिले बा. तर उद्या येऊन राहिले मग ते. हो म्हटलो मी, येतेच मग उद्या.
आता जवळ येऊन गेले ते, सोडचिठ्ठीचं बोलून गेले ना आता. आता हे काय येतात गडे?
हो तर तेनं समजावलं त्याच्या पोराले, समजावलं त्याच्या पोराले तेनं का असं नाही बोलायला पाहिजे होतं बाबू, असं बोलायला पाहिजे होतं, एवढ्यानं घर नाही तुटत असं तसं समजावलं त्यानं त्याच्या पोराले. हा तर घेऊन येऊन राहिले ते. हा आणि मनीषाला नेवाले समजावू समजावू करून मनीषाला नेतो म्हणते. हा तू जराशी समजा पोरीले, जाय म्हणा, एवढ्यानं काही होत नाही म्हणा, थोडेसे ओरडलेत म्हणा, समोर मारझोड करून तर पाहू म्हणा मग, पण या वेळनं चालली जाय म्हणा आता म्हणा. ते ननदीचं, ते ननद तिच्या घरी या 2 दिवसासाठी येते फक्त ती. हा तिचा काही प्रश्न नाही.
पण अहो सदाई सदाई ते तिची ननद हर रक्षाबंधनले हर सणाले येऊन बसते म्हणते ना, आणि मग अशी करते, मग काहीपर्यंत सहन करन ते. हा आणि मग जवाईले बी समजायला पाहिजे आणि जवाईच्या आईले बी समजायला पाहिजे, हिनबाईले बी समजायला पाहिजे, कोणाला बोला लागते कोणाला नाही बोला लागत.
हो तर ते उद्या बोलतो आता, उद्या ही निवाई दोघं येऊन राहिले आणि जवाई बी आहे, उद्या बोलतो आता ते सगळं काय आहे काय नाही तर. आणि मनीषा काय म्हणते तर सांग मनीषाले आता, तुझे सासरे सासू सासरे येऊन राहिले म्हणा, सांग तिले काय म्हणते काय नाही, जातो म्हणते का नाही म्हणते काय म्हणते तर बोल बरं जराशी तिच्या संग.
चला ना आता अंदर तुम्ही बी, तुम्ही बोला मी बोलतो, मी एकटीच बोलू काय? मलेच म्हणता मग मले ते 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 तेच अडली आहे, तेच नाही जात म्हणते, मी काय म्हणू? मग मी बी म्हणतो नको जाऊ, मी काय जबरदस्तीने पोरीले धाडू काय तिथं तिचं मन मारून. चला तुम्ही दोघंही बोलू, सांगू तिले, चला.
बरं चाल बरं, झोपाचीच असेल ना मनीषा?
हो झोपाचेच आहे, बसले आहे हॉलमध्ये, चला बोला काय बोलतात सांगून देऊ.
पाय युवाई अशी म्हणते हा जवाई जवाई एकदम सोडचिठ्ठीच बोलून गेले म्हणून असं नाही बोलायला पाहिजे होतं जवायले. आणि अर्जुन काय म्हणते का ती का बा सुनबाईच्या मायबापानं पाठवलं नाही सुनबाईले, हा असं आपलं पोरगा आहे म्हणून का नाही क्लिअर करायला लागते दोन्हीकडच्या गोष्टी, दोन्ही बाजू क्लिअर करायला लागते अर्जुनची माय, तेव्हा समोर पाऊल उचलायला लागते.
हो ते युवायाचं काही नाही लेणं देणं, मनीषाच आहे, आपली सून, आपली सूनच आहे तशी, तेच नाही तिचंच मन नाही येवाचं, तेच नाही येत तर मग मायबाप खेटून पाठवतील काय? हा मायबाप बी म्हणते हो बापा नको जाऊ बाई, असं होय ते.
आई बाबा एवढ्या थंडीमध्ये बाहेर कायला बसले तुम्ही एवढ्या रातच्यानं? घरात बसा, घर नाही का आपल्याला बसायला? घरात काय बसाव रे बाबा बाबू अर्जुन, हा तू वाट पाहत बसलो आम्ही बाहेरच, आणि थंडी आमची कानाले बांधला आहे आणि मला काय थंडी लागते, मला नाही लागत थंडी.
हो ना, आज काहून एवढा उशीर झाला रे अर्जुन? हा एवढा उशीर आला, आम्ही आता जेवतो म्हणू, पण म्हटलं आता अर्जुनला येऊ देवा, मग सांगा मगच जेवा म्हटलं आता, मग काय एकटा जेवण बा म्हणून बसलो मग इकडे, युवाले फोन बी लावून दिलो.
हिवाळ्याले कोणत्या हिवाळ्याले फोन लावला तुम्ही?
मनीषाच्या बापाले उद्या येतो म्हणून सांगू नाही काय, उद्या येतो म्हणून असं सांगासाठी फोन लावला येई नाही, ते बाबाच बोलले, सांगून दिलं त्याले उद्या येतो म्हणून. उद्या चला तर उद्या जाऊ आता, आनाकानी कर्जो नको, उद्या जाऊ आता, काय होते काय नाही पाहू.
आई काय होते, जे व्हायचं तेच होते, नाही येत ते. ते मनाच करून येवाले तुम्ही बी. हो ते नाही येत ते, तिचे मायबाप बी तिला पाठवत नाही. हा हा आपल्या मनाचं नको बोलू, तिचे मायबाप पाठवत नाही वाल्या. मायबाप काही म्हणत नाही, सुनबाईचे वाले तयार नाही, सुनबाईले समजावं लागते, मग बरोबर होते सगळं. चल उद्या जाऊ आता, ये आता घरात होय, हातपाय धुई, जेवण करून घेऊ आणि झोपू. उद्या जाऊ आणि काय होते काय नाही पाहू मग. पाहिजे ना बाबा, मी जसा वापस आलो ना जाऊन तसे तुम्ही बी जाऊन वापस या, जाणं येणंच होईन आपलं. पाहिजा तुम्ही, येतच नाही ते, तिने किती समजावं तरी ते समजत नाही आता. समजते समजते, बरोबर समजते, सर्व समजते. समजावलं तर आपल्याला नाही समजावून तर अजून जोडणीतले गावातले लोक आहे, जोडणीमध्ये जे होते ना त्याला बोलवू, मग बरोबर समजते ते. ना कोणाकोणाचं नाही ऐकणार सुनबाई, कोणाकोणाचं नाही ऐकणार, माय नाही ऐकणार, तुझे नाही ऐकणार, पण 10 जणांचं नाही ऐकणार असं होईन का?
आला टाइम तर त्या दगडू भाऊले बी बोलावून देऊ, तो जास्त मधातला होता गावातल्यापेक्षा. गावातले तर फक्त पाहुणे संगण कपडे लत्त्यासाठीच होते, पण रिश्ता दाखवणारा कोण होता? दगडू भाऊ. हा तिकडून बी दगडूच होता, इकडून बी दगडूच होता, त्याले बोलव टाइम आला तर.
आई तुम्ही कोणत्याही दगडाले बोलवा ना तुम्ही, तरी मनीषा मानत नाही. माय हे ऐकून मनीषा येत नाही, तुम्ही कोणत्याही दगडाले बोलवा.
अरे तर काय बोलाव बाई या पोराले, कोणत्या दगडाले म्हणजे? दगडू भाऊ हेडमास्तर तोच तर त्यानं स्थान लावता ना पाहुणा. हा त्यानं तर दाखवली ना आपल्याला पोरगी, ती कोणी तोच होता नाही कोणी तोच होता, एकटाच तर होता तो म्हणतात. हा दगडू भाऊ.
हो माहित आहे मला, माहित आहे. वेळेवर काय येईन का तो मग वेळेवर उद्याच्या उद्या तिथच्या तिथं? काहून नाही येईन? येईन, मी फोन केलो म्हणजे बरोबर येते. गाड्या घोड्या राहते त्याच्यापाशी, मोठे लोक आहे, येते बरोबर येते, बात येते. मी बोलतोच ना तसा, मग गरज पडली का बात तर येते एका घंट्यात. बरोबर आई बाबा, आता तुम्ही जोर लावून पहा, मी तर गेलतो मग आता नाही आली, आता तुम्ही जोर लावून पहा उद्या येते, काय करते काय करते काय नाही तर.
आले काय बाबा? बाबा किती वेळ, एवढ्या वेळपर्यंत राहत असते का कोणी शेतामध्ये?
हा हो, ते आपलं रामदास भाऊच्या शेतात होतो मी, आपल्या नाही तिकडे गोष्टी करत होतो जरासा बस.
बरं मनीषा, उद्या तुझे सासू सासरे येऊन राहिले, उद्या तुझे सासू सासरे आणि जवाई बी तिघही जण येऊन राहिले उद्या. काय काय बोलते गाई? माझे सासू सासरे, माझे सासू सासरे कशाला येत आहे आता? आता त्रिशा यांनी तर, त्रिशाच्या बाबांनी यांनी तर सांगून दिलं ना की घटस्फोटाचा नीट नोटीस पाठवतो म्हणून, आता ते कशाला येत आहे आता? आणि पुन्हा हे पण येत आहे काय त्रिशाचे बाबा? हो, तुझ्या सासऱ्यानं जवायाले समजावलं काय का एवढ्याशा गोष्टीसाठी एकदम घटस्फोट कसा बोलला तू? तर येते बापा आता उद्या. आता तुले नेवालेच येत असतील, तुले नेवाले तुले समजावाले, चाल बाई एवढ्याशानं घर नको तोडू असं तसं. हा
बाई मनीषा पाय मा, हा मारत नाही ना तुले जवाई कधी? कधी नाही मारत तुले जवाई? हं? मारते का कधी जवाई? जवाई कधी दारू पिते का? कधी खर्रा खाते का? कधी पान खाते का?
नाही बाबा, हे यांनी कधी माझ्यावर हात नाही उचलला, मारत नाही मला. आणि दारूपासून तर दूरच आहेत ते, आणि खरं आहे सुपारी तक नाही खात, काही नाही खात ते, तेवढं ना चांगलं आहे त्यांचं.
मग बाई मनीषा एवढं चांगलं, एवढं सगळं चांगलं असल्यावर तू काहून हट्टीपणा करून राहिली बेटा? नाही जात, नाही जात, नाही जात.
बाबा पण माझी ननद जेव्हा येते ना तेव्हा धिंगा करते ती, आणि मग बोलणे माझ्यावरच बसते. तसं नाही बसत माझ्यावर बोलणे, ती आली की माझ्यावर बोलणेच बसते, आणि तिच्यासाठी मला बोलले म्हणून म्हणून मी थोडी म्हणून माझं मन मन निघालं माझं, मला जाऊशाच नाही वाटत, जायची इच्छा नाही होत माझी.
बाई पण मनीषा ननद 2 दिवसाची राहते, कायमची आहे का ते?
बाबा पण प्रत्येक सण खराब करते ना ती, 2 दिवसच कायमची नाही, कायमचीच आहे ते, 2 दिवसासाठी कायमची आहे ती. 2 दिवसच मोठे भारी असतात ते, चांगले दिवस शुभ दिवस 2 दिवसच ती खराब करते, आणि मग आमच्या घरात असं होते. बरं मग तुझं काय म्हणणं आहे? तर ननदीच्या यानं नाही जात म्हणतं का तू? तर सासूपासून किंवा सासऱ्यापासून आणि जवाईपासून काही त्रास नाही, फक्त नंदीचाच त्रास आहे तुला नाही? हो आई, बोलू मग उद्या, आता तुझे सासू सासरे येऊन राहिले तर त्याच्यासमोर तसं बोलू, क्लिअर करू. हा ठीक आहे ना, आता येत आहेत तर मना कशाला करायचं, येऊ द्या, येत आहेत तर मी पण सांगते ना त्यांना कसं काय असते. माझे सासरे होते नाही, येऊ दे ना माझ्या सासऱ्यांना, मी पण सांगते ना.
जे खरं आहे ते सांग बेटा, जे आहे ते सांग आणि निर्णय चांगलाच घेजो. हा त्रिशाचा भविष्याचा विचार करूनच निर्णय घेजो.
हो बाबा ठीक आहे.
मामातानं इथंच बसवा म्हणतो बैठक. हा कमला कसं इथं हॉल मोठा आहे, चांगलं वाटत.
तिकडे बसू शकते, तिकडे तर किती चांगला सोफा आणि हे ते सगळंच आहे, तिकडे बसू शकते, त्याचं काही मॅटर नाही, त्याचं काही नाही. मी काय म्हणतो माया ऐका,
काय म्हणतो आता येतीनच, आता लवकरच येतीन ते, 12 वाजेपर्यंत येतीन ते. तो स्वयंपाक पाणी करून ठेवतो, स्वयंपाक पाणी बनवून ठेव, जेवण करूनच पाठवू ते आपल्या त्याचं काही असो. चांगलं जर झालं, मनीषा जर तयार झाली जावाले तर जेवण खाऊन करूनच जातील.
पाहू वेळेवर स्वयंपाकाचं, आले म्हणजे चहा पाणी देईन आणि बस काय म्हणते काय नाही. मग जवळ माहित आहे ना कसे तडतड आहे, अजून काही झालं तर चला चला आई बाबा चला चला उठा उठा चला अशा करून चालले जातील तर राहिलं मग जेवण तसंच. काय होते काय नाही येऊ द्या, पहिले बोलू द्या. मनीषा तयार झाली तर मग भात तर स्वयंपाक होते, आम्ही तिघी मिळून भात तर स्वयंपाक करतो. ते स्वयंपाकाचं नको सांगा, ते आल्यावर बोलणी झाल्यावर काय होते काय नाही तेव्हा पाहू मग.
मग काय म्हणतो तू, तुझं काय म्हणणं आहे मग? हं?
मी म्हणतो आता तिचे सासू सासरे येऊनच राहिले तर जोडणीमध्ये हे होते ना, आपण पोराचं घर पाहायला गेलो तेव्हाही संघ होते, आणि पाहुणे आले आपल्या घरी तेव्हाही तर आपण बोलावलं होतं त्याले, शांताबाईले, रामदास भाऊले, गंगाले न रामलाल भाऊले, इंदिराले. तर मी म्हणतो का आता तिचे सासू सासरे येऊन राहिले मनीषाचे, यायलाही बोलावून घेवा म्हणतो. आणि हेही जराशे मनीषाले समजावतील, आणि तेही बोलतील का नाही असं आहे तसं आहे. आपण बोलू जास्त, आपलं बोलणं दिसून पडत. आणि हे गावातले शांताबाई गंगा इंदिरा अजून बोलायला मस्त आहे, हे बोलतील का नाही ते यायचं दिसून नाही पडणार. म्हणून म्हणतो यायले बोलावून देऊ काय? हा हे येतीन तेव्हा येऊन जा जावा अशी म्हणू काय? सांगा तुम्ही. माया असं मन झालं का हे जोडणीत होते, सगळेच कामात होते, कपड्यात कपडे घेण्यात येण्यात सगळेच होते, तर मग यायले बोलावा म्हणतो आता. हा
पण आता साधं बोलायला येऊन राहिले ते, एवढं मोठा भांडण तर आहे नाही कमला, तो येईल सगळे बोलावणं बरोबर राहील काय? म्हणतीन जवई निवाई पाय गावातली लोक बोलावले अशी म्हणतीन तर.
काही नाही म्हणत, काय म्हणतील ते, आम्हाला बोलावचं होतं आम्ही बोलावलं, ते जोडणीत होते म्हणून आम्ही बोलावलं. आणि हे गोष्ट उलीशी नाही आहे, मोठी गोष्ट आहे. पोरगी घर सोडून आली जात नाही म्हणते, ही गोष्ट उलीशी नाही आहे, मोठी आहे. काही नाही म्हणत तिथे, बोलावूनच घेतो मी त्याचे. हा एकदाच तिच्या नंदीचा पूर्ण बंदोबस्त लावायचाच आहे आता. तिची ननद जेव्हा येते तेव्हा दंगा दिंगा करते, काही ना काही करते, तिले बोलते आणि तिच्या मायले भडकवते, मग तिची माय मनीषाला बोलते. तशी बोलत नाही मनीषा सासू, पण तिची पोरगी आली म्हणजे मग बोलते म्हणते. तर मग ह्या पूर्ण बंदोबस्त लावायचा आहे तिच्या नंदीचा कायमचा. तर तू ये, खाय पे, आनंदानं राहाय, 2 दिवस न जाय, दिंगा करू नको, फालतूच्या गोष्टी करू नको. तिच्या नंदीचा कायमचा बंदोबस्त लावायचा आहे, तर म्हणून यायले बोलावणं जरुरी आहे. ते गंगाई चांगली कुचटच आहे बोलाले, आणि ते आहे इंदिराही मस्त बोलते, तर म्हणून म्हणतो अशा एवढ्या 5 जणाला बोलावून घेतो. हा
बरं बा बोलावून घे मग, फोनच लावणं मग इथूनच फोन लावून सांगून देते ये जा म्हणून.
फोन लाव. काय खूप मोठे दूर आहे का ते? शांताबाईचं घर काय 100 किलोमीटर आहे, 150 किलोमीटर आहे? इंदिराचं घर 500 किलोमीटर आहे. फोन लावू काय तरी जाऊन मीच जातो ना आणि सांगून देतो. आता आता जेवून राहिले का ते? फोन लावू काही तरी इच्छा आहे तर फोन लावणं परवडन काय? <laughs> फोन आहे म्हणून काय घरातल्या घरातही फोन लावा ना मग. मी जातो आणि सांगतो, इंदिराला सांगतो आणि त्या गंगाला सांगतो आणि शांताबाईला सांगतो.
जाय मग बा, जाय पहिले पटकन सांगून देते येईल मग, तू म्हणतो तर जाय दे सांगून.
बरं आई ठीक आहे, आता चालली मी. आता आता नाही येत, आता 2 हप्ते, आता काही अर्थ नाही आता येवाचा माया.
असं आता अर्थ नाही तू येवाचा नाही? मग 2 दिवस आली तू तर अर्थ होता का येवाचा? कायच्यासाठी आली होती 2 दिवस मग? हा
ते काही काम होतं म्हणून आली होती मी, आता काही काम नाही, आता नाही येत आई मी, आता येत नाही मी. आता आता पाहिन मी, आता एकदम येईन तर नाही तर पाहिन मी आता कवा येवाले भेटे, जेव्हा येवाले भेटन तेव्हा येईन. आणि तू फोन करून मला बोलावजो नको, ये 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 ये, लई दिवस झाले आली नाही, ये लई दिवस झाले आली नाही, ये अशी बोलावजो नको मला.
काय काम होतं? कोणतं काम होतं बाई तुले? हा घरी आली तर काही तर काम नाही केलं. काय काम होतं तुले? हा कायच्यासाठी आली होती तू 2 दिवस? धावधाव कायले आली होती गावामध्ये? हा
आई ते मी तुला सांगितलं होतं ना, रजिस्टर माया बोलली होती, मग दुसऱ्या दिवशी मी सहजच आली होती. आता आता नाही येत मी, चालली मी.
हो, नाही तर आजही म्हणशील येत नाही, संध्याकाळी येऊन टपकशील म्हणशील सहजच आली.
नाही नाही आई, आज नाही येत आता मी, आज नाही येत, चालली हं, जातो.
हो जाय.
कल्याणी येणं जाणं करते का आता? हो म्हणणे, सोडली काय ते खोली सोडली काय? घरूनच येणं जाणं?
नाही व गंगा आहे ना, खोली आहे ना, एवढ्या दुरून रोज रोज येणं जाणं परवडन का तिले? आता थंडीचं लवकर अंधार होते आणि ते आता तिची बुक गिक भुलली होती म्हणून आली होती ते 2 दिवस, आता गेली आता.
असं नाही, मला 2 दिवस हे घरी गावातच दिसली म्हणून म्हटलं बापा.
हो तर तू सांग कायच्यासाठी आली, काय काम पडलं?
हा मुन्नी, काल तुम्ही तिथे उभ्या होत्या ना 2-4 जणी, काय गोष्टी करत होत्या हो? मायाबद्दल तर नाही गोष्टी करत होत्या काय? म्हणे शांताबाई मला काही भलं बुरं म्हणत असन, मला म्हणत असन काही अशी आहे तशी आहे, मा वावरातलं कापूस टाकून चालली गेली असं न तसं, आता कोणीच नको जातीच्या वावरात असं तसं, मला मायाबद्दलच गोष्टी चालू असन नाही?
नाही वा उठ, त्याबद्दल थोडी गोष्टी करत होतो, तू आता नाव नाही काढलं तिथं, त्याबद्दल गोष्टी नव्हतो करत.
मग कायची मीटिंग भरली होती, कोणाबद्दल गोष्टी चालू होत्या आता? हा?
अहो रोजाच्या का रोजानं कापूस येचाले रोजानं लावली का किलोनं देतो देतो असं शांताबाईले म्हणत होतो आम्ही सगळे. आणि मग हे कमलाची गोष्ट, तिचा जवळ आलता ना काल, वापस गेला वाटते.
अमाय हो काय, पाय रागान आली तर तिच्या मांग आला का नाही? केवढा साजरा आहे ना तो, कोणी जवळ येते काय? आला ना तर काय गेली नाही का हे मग वापस गेला का मग जवळ?
हो जवळ वापस गेला, गेलीच नाही, हेही नाही गेली. आणि मग माय बापानं बी धाडलं नाही, कमलाई म्हणे म्हणते का नको जाऊ, आणि हे पोट्टी गेली नाही तर जवाई मग बोलून गेला म्हणते बापा, घटस्फोटाचं नोटीस पाठवतो असं बोलून गेला म्हणते जवाई.
माय बाई, एवढ्याशा गोष्टीसाठी घटस्फोट, फक्त चिल्लावलाच म्हणते बापा तिच्यावर. हा? महापोरीचं किती, महापोरीले तिची सासू किती त्रास दे, किती त्रास दे, खाऊ नाही दे पिऊ नाही दे, हा तरी आम्ही पोरीले ठेवलं नाही बापा घरी, तरी आम्ही पाठवलं पोरीले. हा ना आता पाय, आता नाही बोलत काही, चुपचाप राहते, चिडे चुप आहे तिची सासू आता.
काय सांगा बापा आता काय करतेत ना काय नाही तर.
नाही हे चुकीचं आहे बापा, असं नाही केलं पाहिजे. रामलाल भाऊ.
अरे कमला, ये गंगा, ए गंगा, ए गंगा, गंगा.
बाबा आई घरी नाही आहे.
घरी नाहीये? कुठं गेली तू?
बाहेरच गेले, येतो म्हणे जराशी बाहेरून म्हणे, तर बाहेरच गेले, झाला अर्धा घंटा.
असं काय? मान बाई सुनबाई चहा मान, कमला आली.
बसा काकू, या ना काकू, बसा ना, मी चहा मांडतो. नाही बापा पुष्पा चहा घे नको मांडू काही नाही. रामलाल भाऊ.
हा चहा मानते ना सुनबाई, बस ना तोपर्यंत येते गंगा बी येते तोपर्यंत.
नाही रामलाल भाऊ चहा गिराव द्या. आणि रामलाल भाऊ मी का म्हणतो, आपला हे मनीषा कनी तुम्हाला तर सांगितलंच होतं ना गंगानं.
काय?
का हेच का मनीषा रागात मला येऊन गेली?
नाही, मला तर नाही सांगितलं बा गंगानं असं.
असं तर मी सांगतो, मनीषा रागात मला येऊन गेली, जवाई आले होते घेवाले, तर मनीषा नाही गेली जवाया संग, तर आम्ही नाही पाठवलं. तर जवाई बोलून गेले, सोडचिठ्ठीचा नोटीस पाठवतो म्हणे, असे डायरेक्ट बोलून गेले. मनीषाही बोलली हो पाठवा, मी तयार आहो असं. तर मग घरी गेले असेल तर त्याच्या वडिलांना त्याला समजावलं, बोलले. तर आज आता 12 वाजेपर्यंत मनीषाचे सासरे, सासू सासरे ना जवाई ते तिघही जण येऊन राहिले.
असं असं चांगलं आहे ना, मग पाठवून द्यायचा. असं जास्त गोष्ट झाली का? जास्त मॅटर जास्त झालं का?
नाही रामलाल भाऊ, एवढं जास्त नाही झालं, थोडंसंच आहे. तर मी काय म्हणतो रामलाल भाऊ, ते येऊन राहिले ना, तुम्ही बी ये जा, गंगाला आण जा, गंगा आणि तुम्ही बी ये जा, ते आले म्हणजे.
हो येऊ ना, येऊ आम्ही येऊ. जोडाजोडीत बी आम्ही होतो, कपडे लत्ते घेण्यात बी होतो. येऊ येऊ आम्ही येऊ. किती 12 वाजता येते नाही? बरं बरं, मी गंगाना मी येतो, आम्ही येऊ. काय होते पाहू मग.
हो रामलाल भाऊ, तेवढं ये जा, ठीक आहे.
फिकर नको करा तुम्ही, फिकर नको करा. सरपंच भाऊले बी सांगून द्या, फिकर नको करा म्हणा, आम्ही येतो, सगळं ठीक होईल.
हो ठीक आहे मग.
बरं ठीक आहे शांते, चाललो मी पटकन आता वावरात. आणि सकाळीच तेच फिरकतेत लोक वावरामध्ये, तर मी डब्बा घेऊन येतो, तू मी येणार नाही घरी आता. हा 12 वाजता घेऊन येतो डब्बा वावरातच.
आता मी आता दग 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 डब्बा घेऊन येऊ काय वावरामध्ये? म्हणून म्हटलं होतं तुम्हाला तेवढूसाच कापूस आहे घेऊन या, तेवढूशा कापसासाठी तुम्ही एवढं टेन्शन घेऊन राहिले. रात्री किती उशिरा घरी आले, घरी घेऊन या आले असते तर एवढं भाग धावपळ करायची गरज नव्हती. चाललो वावरात, चाललो वावरात, डब्बा आण, घरी घेऊन आले असते तर वावरातच ठेवला आणि त्याचं टेन्शन अजून. घरी आणलं असतं, खोलीत ठेवलं असतं तर टेन्शन बी राहिलं नसतं.
काय दग दग मध्ये काय वावरात येशील नाही का तू? 12 वाजता म्हणतो तुला, आताच म्हणतो का? तोपर्यंत आराम म्हणतो काम होते. घेऊन येतो, म्हणजे एवढूसा कापूस घरी आणणं परवडत नाही. घेऊन येतो डब्बा, घेऊन येतो वावरात.
हो आनंद. रामदास भाऊ, शांताबाई. हो काहून कमला, काय झालं? काही नाही शांताबाई, आज मनीषाचे सासू सासरे आणि जवाई येऊन राहिले, तेच गोष्ट करायले. जवाईनं जाऊन सांगितलं असन बापाजवळ, तर ते येऊन राहिले. तर मी म्हणतो का तुम्ही दोघं बी येत जा, ते आले म्हणजे 12 वाजता येते ते, तर तुम्ही जोडणी जाडणीत होते तर तुम्ही बी येत जा बा अशी म्हणतो मी, ते आले म्हणजे. आम्ही बी? हो, मनीषा समजून नाही राहिली ना, तिचे बाबा इथं म्हणते आपली पोरगी समजून नाही राहिली, मग तुम्ही बी आले का मग समजावले बरं होते. तिच्या नंदीचा बंदोबस्त लावायचा आहे पहिले, तिनं असं घडी घडी करावं नाही म्हणून. तर म्हणून म्हणतो मी रामलाल भाऊले आणि गंगाले बी सांगितली आणि तुम्हाला दोघाले बी सांगतो, ते आले म्हणजे 12 वाजता येतील, ते आले म्हणजे येऊन जा जा. हा रामदास भाऊ येऊन जाता ते आले म्हणजे. हा शांताबाई, अजून तिकडे इंदिराले सांगतो अजून, ते चांगली बोलायला आहे. बरं ठीक आहे, येऊ येऊ आम्ही मग 12 वाजता येते काय? ठीक आहे मग येऊ आम्ही.
हो येऊ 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 आम्ही.
येऊन जा जा मग तुम्हीच आता घरी 12 वाजता तिथं जाऊ आणि तिथं थोडेसे लवकरच येतात तर जेवून घे जा, मग तिथं काय होते काय नाही जाऊ, मग वावरात चालले जा नाही आता.
हो आता मला जेवा लागेल आता घरी. मी येऊन जातो मग घरी, 11:30 वाजता येऊन जाईन मी घरी.